ओके okay. नमस्कार मी ॲडव्होकेट शंकरराव वानखेडे आज घाटशेंद्रा तालुका कन्नड जिल्हा छत्रपती संभाजीनगर या ग्रुप ग्रामपंचायतच्या माध्यमातून हे भंडारवाडी इथं गाव आहे सर्व भंडारवाडी गावाचे नागरिक आहेत मागील बऱ्याच वर्षापासून जेव्हा मी लहान होतो लहान म्हणजे एकोणीसशे चौऱ्याऐंशी पंच्याऐंशी शहाऐंशी सत्त्याऐंशीच्या पेडमध्ये सुद्धा मी या भागात येत चावरेंश होतो तेव्हा सुद्धा अशी पाय वाट होती असाच प्रकारचा रस्ता बघा तेव्हापासून तर आता हे दोन हजार पंचवीस आहे आजपर्यंत या भंडारवाडी गावापर्यंत रोड गेलेले नाही नक्कीच सरकार शेवटच्या नागरिकापर्यंत आम्हाला हा देशाचा विकास न्यायचा आहे यात कुठल्या पार शंकाने या लोकांमध्ये नाराजगी नाही म्हणून कारण की यांच्या दोन चार पाच सहा पिढ्या बगर रोडच्या गेलेल्या आहेत चौऱ्यांशी पंच्याऐंशीला मला चांगलं कळत होतो मी सत्याहत्तर माझा जन्म आहे आणि चौऱ्याऐंशी पंच्याऐंशी मला कळत होतं तेव्हापासून इकडे रोडची मागणी आहे म्हणजे घाटशेंद्रा जे गाव आहे त्या गावापासून मधून जो रस्ता आहे तो सुरमाळा मार्गे भंडारवाडीला जातो भांडारवाडीहून तळण्यारला जातो आता हा तीन किलोमीटरचा रस्ता या भंडारवाडी गाव गावकऱ्यांचं म्हणणं की तीन किलो तीन किलोमीटर रस्ता आहे या गावामध्ये किती लोकसंख्या आहे तीन तीन तीनशे जवळपास तीनशे ते पाचशे लोक इथे राहतात मोठ्या प्रमाणात इथे मतदार बी आहे आणि हे लोक रोग ग्रामपंचायतच्या माध्यमातून मतदान करतात या लोकांची मागणी आहे की आम्हाला एवढ्या वर्षापासून मागणी आहे मी स्वतःसुद्धा त्याला सक्सेस होते कारण माझंसुद्धा या भागामध्ये मोठ्या प्रमाणात अस्तित्व पहिल्यापासून राहिलेलं आहे तर इकडे रोड नव्हता हो आज बी रोड नाही आहे आज यांची मागणी आहे बरेच आमदार आले बरेच खासदार आले बरेच पालकमंत्री आले बरेच मुख्यमंत्री बदलले परंतु आम्हाला रोडच भेटत नाही मी सुद्धा ह्याच वस्तीचा याच या भागाचा रहिवासी आहे माझं म्हणणं आहे हे लोक सहा सहा महिने चिखलात चालतात इकडे गाडी घेत नाही इकडे यांचं सुख दुःख आहे ह्या लहान लहान मुलांची शाळा आहे मग ही या यांना वाली कोण आहे माझी विनंती आहे की या भागाचे जे लोकप्रतिनिधी आहे या भागाचे जे शासकीय पदाधिकारी आहे या भागाचे जे तहसीलदार साहेब आहे या भागाचे जे जिल्हाधिकारी साहेब आहेत यांना विनंती आहे की आम्हाला प्रत्येक माणसाला न्याय द्यायचा आहे यांच्यापर्यंत विकास गेला पाहिजेत यांच्यापर्यंत रोड गेले पाहिजेत यांनासुद्धा शहरासंघ आम्हाला कनेक्ट करायचा आहे तर नक्कीच आपली सर्वांची जबाबदारी आहे तहसीलदार साहेब आपली जबाबदारी शंभर टक्के की आपण या वस्तीला भेट द्या आणि या वस्तीला भेट देऊन या वस्तीची जे बी अड अडचणी असेल त्या तुम्ही वरपर्यंत पोहोचवा आणि यांना करून द्या लोकप्रतिनिधीला सुद्धा आमची विनंती आहे आमदाराला विनंती आहे खासदाराला विनंती आहे की आपण या वस्तीला भेट द्या या वस्तीच्या ज्या अडचणी आहे त्या समजून घ्या आणि त्या या शासकीय न्यायमानुसार आम्हाला त्या करून द्या आताच मी ऐकलं की घाटचंद्रा ग्रुप ग्रामपंचायतच्या माध्यमातून इथं या रोड हा रोड मंजूर झालेला आहे काही ठेकेदारांना हा रोड घेतलेला सुद्धा आहे परंतु काम करायचं नाव घेतलं की ते काम करत नाहीये मग याला जबाबदार कोण आहे याला जबाबदार ठेकेदार आहे का शासन आहे का या भागाचे लोकप्रतिनिधी आहे का, का है? है या भागाचे तहसीलदार साहेब का जिल्हाधारी जिल्हाधिकारी साहेब आहे का जिल्हा परिषद आहे कोण आहे याला जबाबदार आमचा प्रश्न या लोकल नागरिकांच्या वतीनं की जबाबदार कोण आहे आणि कोण जबाबदारी घेणार आहे जर जबाबदारी नाही घेणारे हे लोक किती किती वर्ष वाट पाहणार आहे काही गलत आहे का पासून हा रोड नाही आहे बघा प्रत्येकाच म्हणणं काय अडचणी यांच्या चार चार पाच पाच असा मिरणामध्ये आंदोलन करू हे निश्चित सांगतो धरणामध्ये सर्व शांडून धरणात जाऊ याला शासन जबाबदार राहणार याला बांधकाम विभाग याला जबाबदार राहणार बघा सर्व बघा महिला आमच्या आया बघिनी या ठिकाणी बोला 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 आमच्या मुलांना शाळेत जायला खूप अडचण आहे इथ म्हणजे एकदा ते अशी चिखलात पडले कि ते दुसऱ्या दिवशी असे म्हणत होते मम्मी आम्ही शाळेतच जाणार नाही म्हणून झाले तर हा रोड या मुलांसाठी बी खूप उपदायक आहे आणि तर... जायला आता मी दवाखान्यात चालले आता पण मागे पडायला आले होते इथं असं छोट्या छोट्या गावात रोड होता मग आमच्या इथं का नाही होत रोड पाचशे तीनशे लोक इथं राहतात मग करायला पाहिजे इथं रोड तर आताच आपण या महिलांच्या या ठिकाणी डिलिव्हरी साठी कधी गेला तर ती डिलिव्हरी बाई घरीच रस्त्यानेच होऊन जाईन जर वाटाना अपघात झाला तर त्याची जबाबदारी कारण तुम्ही एवढ्या दिवसाचे आश्वासन देऊन पाठ फिरवून घेतात त्याला जबाबदार कोण आहे तुम्हाला समजत नाही का एवढं लहान लहान मुलं लहान लहान शाळे जातात त्याला किती त्रास होतो वाटाने येताना तरी सुद्धा तुम्ही आम्ही सहन करतो तुम्हाला लक्ष देता येत नाही का याच्याकडे एक वर्षा समजून घ्यायला पाहिजे ज्या वेळेस मतदानाला येतात तेव्हा कसे करतात तुम्ही ना जसं काही तुम्हाला मतदान मागत्या आणि असं तुम्हाला समजत नाही का रस्ते दिसत नाही का रस्त्याच्या वेळेस नाही येतात का इकडे तुमच्या गाड्या कस काय तिकडे उभे करते तुम्ही ना लांब उभे करायचे असन तुम्हाला जर मतदान पाहिजे असन तर वाडीवर याच थेट आणि प्रत्येकाची अडचण जाणून घ्यायची तवत मतदानाला याच इथे आजिबात मतदानाला याच अधिकार नाही आमच्यावर एवढ्या लांब लांब शाळेत जात्या तुम्हाला ते दिसत नाही का तेच तर भविष्य आहे भविष्य घडवतात आता भविष्य घडवतात लांब नाही आणि मग इकडे वाडीचा विचार करा एवढे दिवसात आमचे लोक एवढ्या अडचणीमध्ये मार्ग काढत कस तरी पावला न चालता इथून तीन किलोमीटर पैप येतात रोजचं काम असतात का ना तिकडे असं नाही तुमच्यासारखं की एक दिवस गाडीवर आलं आणि झालं काम

孩来们。 तर आता आपण या ठिकाणी आताच आपण भंडारवाड्यातील लोकांचा महिलांचा या ठिकाणी किती रोष या ठिकाणी दिसून येत आहे या ठिकाणी अक्षरच्या महिलांमध्ये बोलताना अश्रू त्यांच्या या ठिकाणी येत आहे आणि त्यांनी या ठिकाणी सांगितलेलं आहे की जोपर्यंत आमच्या या रस्त्याचं काम या ठिकाणी नाही तोपर्यंत आम्ही आमची मुलं शाळेत या ठिकाणी पाठवणार नाही मग आम्ही ते मुलं त्या ठिकाणी ढोरव वळो किंवा बकऱ्या वळो पण जोपर्यंत या रस्त्याचं काम या ठिकाणी होत नाही तोपर्यंत आम्ही आमचे मुलं या ठिकाणी शाळेत पाठवणार नाही त्यानंतर त्यांनी सांगितलेलं आहे की आम्ही येणाऱ्या निवडणुकीला मतदान सुद्धा या ठिकाणी करणार नाही आईने या ठिकाणी सांगितलेलं आहे की त्या आईचा बाबा या रस्त्याने रस्ता बरोबर या रस्त्याने दगावलेला आहे तर त्यांनी ही खंत सुद्धा या ठिकाणी व्यक्त केलेली आहे की जोपर्यंत या रस्त्याचं काम होत नाही तोपर्यंत या ठिकाणी कोणत्याही राजकीय पुढाऱ्याने त्यांना येऊन मतदानासाठी मागणी करू नये अशी या मंडळवाडीतील महिला मंडळ पुरुषांनी तरुण मुलांनी या ठिकाणी ठिकाणी केलेलं आहे धन्यवाद बोला तर नक्कीच हा प्रश्न एकदम आयरणीवरचा प्रश्न आहे हा रोड झालाच पाहिजे मी सुद्धा मागील काही वर्षापासून या भागात येत जात राहतो ऍक्च्युली या शनी महाराज जे मंदिर आहे वाकी मार्गे सुरमाळ मार्गे आणि तळणेर असा हा रस्ता आहे हा रस्ता शंभर टक्के झाला पाहिजे आणि या सर्व लोकांचा रोष आहे यांच्या तहसीलदार साहेब जिल्हाधिकारी साहेब या भागाचे आमदार या भागाचे खासदार या भागाचे सगळे पदाधिकारी या सर्वांना आम्ही विनंती आहे की लवकरात लवकर हा रोड व्हावा आणि या लोकांची जी मागणी आहे आम्ही लोकप्रतिनिधीपर्यंत नेऊन पोहोचू या शासकीय अधिकाऱ्यांपर्यंत पोहोचवू त्यांच्याकडून हे काम करून घेऊ की शंभर टक्के आम्ही तुम्हाला देतो लवकरात लवकर इकडे रोड होईल याची सासूती तुम्हाला देतो आम्ही ते प्रयत्न करू प्रत्येकापर्यंत पोहोचू आणि कागदोपत्री जे बी झालेले असेल ते सगळे कागदपत्र पुन्हा तयार करून पुन्हा सगळ्या गोष्टी करायला लावू एवढंच यावेळेस मी सांगतो জয় হিন্দ জয়াৰ তুমি আমাৰ ৰাজধানী মা বুজা